आज सर्व चाहते, विद्यार्थी, शिक्षक आणि अनेक कार्यकर्त्यांनी मिळून शुभेच्छा दिल्या आहेत. मी त्यांचा धन्यवाद मानतो की केलेल्या कामाचं श्रेय, मैत्रीचे संबंध आणि विद्यार्थ्यांसाठी खऱ्या अर्थाने एक इन्स्पिरेशन असते. विद्यार्थ्यांना आम्ही सांगत असतो की जन्मदिन साजरा करत असताना तुम्ही जो खऱ्या अर्थाने मला शुभेच्छा देता तो माझ्या कामाच्या अर्थाने आणि कामाचा जो श्रेय असतं ते काम करण्याची एनर्जी तुम्ही मला देता आणि पुन्हा आणखी याच पद्धतीनं डबल तुम्ही काम करावं, चांगला विकास करावा, यासाठी विद्यार्थ्यांच्या, पालकांच्या, मैत्रिणीच्या, मित्रांच्या, शिक्षकांच्या सर्वांच्या मला शुभेच्छा असतात. म्हणून मी दरवर्षी एक शुभेच्छाचा दिवस म्हणून आणि त्यांच्यामधून शुभेच्छा मिळाल्यानंतर एक काम करण्याची एनर्जी मिळावं म्हणून मी हा वाढदिवस साजरा करतो. शिक्षण क्षेत्रामध्ये आज जरी मी थोडं प्रगती केली असेल तरी मला अनेक शिक्षण क्षेत्रातल्या अनेक गोष्टी मला वाढवायच्या आहेत. नवीन टेक्नॉलॉजीनुसार नवीन टेक्नॉलॉजी शाळेमध्ये आणायची आहे. नवीन शिक्षण पद्धतीमध्ये एन ई पी मध्ये जे धोरण आहे ती एन ई पी लागू करायचे आहेत आणि विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळावं, चांगला विद्यार्थी घडावा. आज माझ्या शाळेमध्ये चांगले इंजिनियर तयार झाले आहेत, डॉक्टर माझ्या शाळेतून तयार झाले आहेत, चांगले I S अधिकारी तयार झाले आहेत, बँकेचे मॅनेजर झाले आहेत, फॉरेनमध्ये जाणारे विद्यार्थी तयार झाले आहेत, ऍक्टर क्षेत्रामध्ये, साहित्य क्षेत्रामध्ये चांगले विद्यार्थी तयार झाले आहेत, पत्रकार झाले आहेत. हे विद्यार्थी घडवण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून, पंचवीस वर्षापासून मी करत आहो. दोन हजार मध्ये शाळेची सुरुवात केली, आज पंचवीस वर्ष पूर्ण झाले आणि पंचवीस वर्षात छोटंसं वटवृक्ष लावलं होतं पंचवीस पंधराशे स्क्वेअर फूट मध्ये. आज हुडकेश्वरचा कॅम्पस सुद्धा माझा तीन एकरचा आहे. इथे तिथे सुद्धा दहा हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहे. इथे सुद्धा आता मी फार्मसी कॉलेज, इंटरनॅशनल स्कूल सुरू केले आहेत. बाजूलाच आणखी फार्मा याचं आयुर्वेदिकचं कॉलेजचं दोनशे बेडचं हॉस्पिटलचं काम सुरू आहे. एक विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळावं, आधुनिक पद्धतीचं शिक्षण मिळावं, विद्यार्थी या देशातला चांगला नागरिक बनावा यासाठी माझा प्रयत्न सुरू आहे. आता आपापल्या पद्धतीने नवीन एज्युकेशन, माझं तर जिल्हा परिषद किंवा आज ज्या शिक्षण दिले जातात शासनाच्या माध्यमातून, माझं तसं म्हणणं आहे की शासनाने शिक्षणाच्या पद्धती बदलावायला पाहिजे. मुलांना आज खऱ्या अर्थाने इंग्लिश मिडियमची आवश्यकता आहे, ते इंग्लिश मिडियमचं शिक्षण मुलांना देण्याची आज खऱ्या अर्थाने गरज आहे. तो खेड्यातला असेल, गावातला असेल, आज शाळांमध्ये विद्यार्थी का जात नाही की त्याला त्या जे शिक्षण पाहिजे ते त्या शाळेमध्ये शिक्षण मिळत नाही. शिक्षक आहे पण विद्यार्थी नाही. त्या शिक्षकांनी स्वतःला बदलायला पाहिजे. आपल्या मुलांना तो इंग्रजीच्या माध्यमातून शिक्षण देतो आणि मुलांना मात्र आपल्या आपल्या गावाच्या मुलांना मराठीचं शिकवण करतो. तर त्यांनी स्वतःला शिक्षकांनी बदलायला पाहिजे. शासन काही म्हणत असेल पण दीड लाख दोन लाख रुपये जो पगार मिळतो त्या पगाराच्या माध्यमातून विद्या त्या शिक्षकांनी स्वतःला बदलून चांगले विद्यार्थी घडावे यासाठी शिक्षकांनी सुद्धा प्रयत्न करावा असं माझा शिक्षकांना आदेश. आता आणखी दोन शाळा उभ्या करायच्या आणखी पुन्हा माझा प्रयत्न सुरू आहे. आयुर्वेदिक कॉलेजचा आहे, फिजिओथेरपीचा आता पुढच्या वर्षी आणखी फिजिओथेरपीचं कॉलेज सुरू होईल. फार्मसीचं डी फार्म बी फार्म आम्ही कॉलेज सुरू केलं आहे.
अशा पद्धतीचं शिक्षण धीरे हळूहळू हळूहळू प्रवास सुरू आहे. गरजू विद्यार्थ्यांना दरवर्षी कमीत कमी तीस ते चाळीस विद्यार्थ्यांना आम्ही फ्रीमध्ये एज्युकेशन देतो. त्यानंतर कोविडमध्ये जे विद्यार्थी त्यांचे पालक, आई आणि वडील मरण पावले, त्या विद्यार्थ्यांना आजही मी शिक्षण देत आहोत पहिली ते दहावी पर्यंत. त्याच्यापासून कुठले पैसे घेत नाही, काही नाही. आणि त्या विद्यार्थ्यांना आज शिक्षण देण्याचा उपक्रम केला. आता काही मुलं पाचवीत आहे, काही बारावीत आहे, काही दहावीत आहेत. या मुलांना पूर्ण पुस्तकापासून सर्व सहयोग मी करत असतो. गरीब कुणी रडत आला तर त्याला आसरा देण्याचं काम ही सेंट पॉल स्कूल करत असते. वाढदिवसानिमित्त संकल्पना आहे, मी निश्चय केला आहे की असाच वाढदिवस दरवर्षी साजरा व्हावा, विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी आणि नवीन त्यांच्या प्रेरणेतून, त्यांच्या शुभेच्छेतून पुन्हा आणखी मला काम करण्याची शक्ती मिळावी, ही माझी संकल्पना.